नमताई, काय करायला लागली?
मी ना आमची गाय ना पातळ संडास करीते, त्यामुळे तो शेगडीचा पाला त्या गायला कुटून चारायचा आहे. दगड पहिल्यांदा धुवायचा आणि मग तो शेगडीचा पाला कुटायचा आणि गायला
हां हां कशा सिगडीचा पाला?
शिरगीचा मला म्हणायचं, शिरगीचा पाला.
सिरगिड. मित्रांनो, काय म्हणतात ह्या पाल्याला तुमच्याकडं? जशी जनावरं आपली जी आहेत ते पातळ संडास वगैरे करायला लागली तर हा कुटायचा. किती ते 3 पानात बागन का?
नाही, आपण एवढा घ्यायचा नाही तर जरा बारकं
किती घ्यायचा? असं केलं तर झाडं उपटून आणलं तर जमायचं नाही का? नाही? बर बर बर.
नाही नाही, इतकं चारायचं नाही.
काय तिला चारायचं तसंच काय होतं म्हणजे पुन्हा कधीच संडास करायची नाही. हां,
काही
चालतंय. आता काय कर, ही पाला घे आणि कूट, आणि मी व्हिडिओ काढतो, तू कूट आणि हे कर, बाटलीत ते रसभर आणि पाच एकटीस. हां,
बरे,
बरी. तुला काय आवरण का?
तुम्ही बाजूला लागा, मी कुठे.
बर बर बर. घ्या आता पाला असा घ्यायचा आणि हे करायचं. हां, लई पोरगी हुशार आहे. आज रविवार आहे, दररोजच रविवार पाहिजे म्हणजे माझं काम वाचन, दररोज करीन पोरगी काम का नाही रे? थोड्या वेळाने आपल्याला जांभळं खायला जायचे. मित्रांनो, मी ही जांभळ घेऊन जांभळ खायला जाणार आहे. तुम्ही का जांभळासारखीच दिसतीस, काळे भंगार. <laughs>
जांभळाला जांभळ चारायची काय गरज आहे? स्वतः
हॅलो, <laughs> जांभळाचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, नंतर आपण भेटूया. आता काय करतो, हे पाला बारीक करतो आणि आपल्या ती गाय आहे तिकडं, त्या गायीला पाजायचं आहे. ती पातळ संडास वगैरे करते. तुमच्याकडे काय म्हणतात ह्या पाल्याला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. का नाही बाळा?
असं कुठे.
तेवढंच ना, नसतं घ्यायचा, जास्त घे.